नमस्कार, मी श्राव्या शैलेश शिंदे. मी आता पाचवीची विद्यार्थिनी. आज तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही बोलू इच्छिते. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी ऐरा गैराने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. आणि हाच इतिहास घडविला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मानाचा धगधगता अभिमान, कालीचा हे जलद सह्याद्री शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात याचं पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्त्याला घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या माता मावळ्यांचा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या माता मावळ्यांचा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मला तुम्हाला एक प्रसंग सांगावासा वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तेथे एक बेलवाडी नावाचं गाव होतं. तेथे एक किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारीण तेथे राहत होती. दादाजींना वाटले जाता जाता वाट घेऊन जावा, म्हणून त्याने थोडे तितकं सैन्य गोळा केलं आणि ते मल्लम्मावर चाल करून पडले. पण मल्लम्मा ही जिद्दीची चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तेथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून त्याने अजून सैन्य गोळा केले आणि ते पुन्हा मल्लम्मावर तुटून पडले. पण आता मात्र मल्लम्माचा पराभव झाला. तेव्हा दादाजींनी ठरवलं की मल्लम्माला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे करायचे. तेव्हा मल्लम्माला कैद करत असताना ती आत गेली ती आणि ती आपल्या तान्ह्या बाळाला बाहेर घेऊन आली. जेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे केले तेव्हा तिला वाटले जसं प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली आणि नतमस्तक झाली आणि म्हणाली, राजा, मी तुमची गुन्हेगार आहे. राजा, जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, पण यामध्ये माझ्या छोट्या बाळाचा काहीही दोष नाही. हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केले आणि त्यांनी चिकणीसाला इशारा केला. चिकणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लम्मा देसाईच्या मुलाला उचलले आणि मांडीवर ठेवले आणि त्या चम दुधाच्या वाटीतून चमच्याने त्या बाळाला दूध पाजले आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना, तो आमचा भाचा आहे. अहो, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य हिसकावून घेतो? अहो दादाजी, या बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि असं त्या काळातही माझ्या शिवरायानं त्या मल्लम्मा देसाईला तिचं राज्य पुन्हा परत केलंच, त्याहूनही तिला बांगडी चोळी देऊन तिच्या घरी सुखरूपपणे पोहोच केलं. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणूनच तर जगाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावे लागले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यात नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणूनच तर आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे तिला मला एवढंच सांगावंसं वाटतं की अगं, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या तुझ्या नजरेची धार आहे. अगं, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. अगं, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे. अगं, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे. दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. आता एवढे वर्ष झाले तरी अलीकडच्याच काळातला एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा इटलीचे, आता सहा सात वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा गाईड्सने त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणार ताजमहाल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणार ताजमहालही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. आणि तेव्हा सर्व गाईड्स त्यांना घेऊन रायगड बघण्यासाठी गेले. म्हणूनच तर मला तुम्हाला सांगावंसे वाटते की जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही गेलात आणि जर तुम्हाला कुणी विचारले की तुम्ही कोठून आलात, तर त्यांना अभिमानाने सांगा की ज्याने मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं, असे छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमधून आलो आहोत. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते की अहो, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटतं की देवाकडे एक फुल मागितलं तर देवाने एक बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने एक समुद्रच दिला. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जय भवानी.